नमस्कार मित्रांनो, आपण पाहता Buldhana superfast news, आवाज बुलढाण्याचा. मित्रांनो, आज लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024, 26/4/2024 आज मतदानाचा दिवस आहे. मित्रांनो, या मतदानाकरता आपल्या केंद्र शासनाने आज सरकारी सुट्टी जाहीर केलेली आहे. सुट्टी याकरता जाहीर केली की सर्व नागरिकांनी आपल्या मतदानाचा अधिकार हा वाजवावा आणि मतदान अवश्य करावे. तर आपली Buldhana superfast news ही टीम आज चिखली शहरामधील राजाभाऊ बोंद्रे नगर परिषद हायस्कूल या मतदान केंद्रावर आलेली आहे आणि या ठिकाणी आपण आता पाहणार आहे की या अशा उष्णतेच्या वातावरणात, आता वातावरणामध्ये 38-39चं तापमान आहे, या अशा गरमीच्या काळात नागरिक मतदानाकरता येत आहे व आपला मतदानाचा अधिकार हक्क बजावत आहे आणि सहकार्य करत आहे. आपण बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, आजच्या मतदानाविषयी म्हणजे मतदान नेमकं किती झालं, नागरिकांनी मतदानाला किती प्रतिसाद दिला, हे आपण बूथ क्रमांक 207चे BLO sir यांच्याकडून थोडं जाणून घेऊ. सर, सर्वप्रथम आम्हाला तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, मी अतुल शिंदे, 207 बूथ क्रमांक 207चा BLO. आतापर्यंत 213 म्हणजे साधारणतः 27% आपलं मतदान झालेलं आहे. टक्केवारी जरी कमी वाटत असली, परंतु लोकांचा उत्साह आणि लोकांची जी वर्दळ चालू आहे ती बऱ्यापैकी आहे आणि साधारणतः 60 टक्क्यापर्यंत जाऊ शकते मतदान, असा एक लोकांच्या उत्साहावरून अंदाज वाटतो.
परंतु सर, समजा आता समजा उष्णता आहे, ऊन आहे, पण नंतर 4च्या नंतर गर्दी वाढेल का सर?
टक्केवारी वाढेल. आता सध्या कसं आहे, जोपर्यंत ऊन नव्हतं तोपर्यंत लोकांनी चांगला प्रतिसाद दिला, उत्साहात वातावरणात मतदान केलं आणि लोक घरी गेले. आता उन्हाच्यानं लोक थांबलेले आहेत, परत 4च्या नंतर परत तोच उत्साह आणि तीच गर्दी इथे वाढेल. त्याच्यामुळे साधारणतः 60% जवळपास इथलं मतदान जाईल. 207 नंबरचा बूथ क्रमांक आहे चिखली लोकसभेचा, अण्णाभाऊ बोंद्रे बोंद्रे साहेबाच्या शाळेत 207 नंबरचा बूथ क्रमांक आहे. 100% मतदान जाईल 60च्या.
ठीक आहे सर, धन्यवाद सर. आपण बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला सरांनी आजच्या मतदानाबद्दल थोडी माहिती दिली. आणि आता सध्या उष्णता जास्त असल्यामुळे, उष्णतेत तापमान जास्त आहे, त्यामुळे नागरिक थोडे कमी आहे. परंतु 4च्या नंतर परत मतदानाकरता नागरिक स्वतःहून येतील व मतदानाला जास्तीत जास्त प्रतिसाद देतील. तर मित्रांनो, आपल्याला ही बातमी आवडली असेल तर या बातमीला लाईक करा, शेअर करा आणि Buldhana superfast news या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.